रिॲक्शन आहे पाचशे आणि हजाराच्या नोटा आता मिळत नाही आहे, तर काय तुम्हाला तुमचे रिॲक्शन काय आहे?
It's okay. I mean, it's, it's a good good move that that the, uh, the Mister Modi has uh, taken into consideration, and uh, it's, it's more to do with the uh, uh, the black money that, that's revolved in the market.
जे काल मोदी सरकारने अ, पाचशे आणि हजारच्या नोटा बंद केल्या, तर अ, त्याच्यावरती तुमची रिॲक्शन काय आहे? तुम्हाला काय वाटतं?
नाही, चांगलंच केलं. इनफॅक्ट जे ब्लॅक मनी वगैरे असेल ते बँकमध्ये जमा व्हायचं, आपल्याला पण माहिती पडेल की इंडियामध्ये किती करन्सी वगैरे आहे.
कोणाचं किती ब्लॅक मनी आहे, काय आहे, ते कळलं ना प्रत्येकाला, कळू शकेल असं वाटतं आम्हाला.
काल आपल्या पी एम जीनी जे फाय हंड्रेड और थाउजंडच्या नोटा बंद केल्या, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आम्हाला वाटतं ते बरोबर केलं आहे, कॉज इंडियामध्ये ब्लॅक मनी तर खूप आहे, कारण की बोलतात नाही का, India is a rich country with poor people.
हम टैक्सी ड्राइवर है मैडम, जब से मोदी ने ये जो डिसीजन लिया, हमको भूखा मार दिया ना। ना पब्लिक के पास पैसा है, ना कोई हमारी गाड़ी में बैठता है। हम किधर जाए? सुबह से लेके शाम तक हमारी बोनी नहीं हो रही।
नाही, it's good rather, कारण की त्याच्यामुळे ब्लॅक मनी किती आहे आपल्या देशामध्ये ते एक आपल्याला भेटत आहे. प्लस त्याचबरोबर असं आहे की अं, म्हणजे ह्याच्यामध्ये दोघांची पण फरफट होते rather. Even a middle class person is suffering.
It's good step.
Okay.
Uh, when you think of like black money, uh, it will help like black money to come out uh, from builders, from like all the people actually who are storing money in like, in cash, because generally they store money in the large notes, five thousand and hundred, uh, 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 sorry, thousand and five hundred rupees notes.
सामान्य लोकांचे पण हाल झाले, ज्यांच्या घरात पैसे नाही, हे नव्हते, हे नव्हते, म्हणजे नुसते पाचशे रुपये, हजार रुपये होते, त्यांच्या हालत झाले.
What kind of problem you facing right now?
Today, we basically see we had we had reserved only five hundred and thousand rupees notes because they are easy to carry.
Yeah. Yeah. Yeah,
And we keep about twenty twenty-five thousand at home.
Yeah.
All right.
Okay.
Out of that, only six to seven thousand rupees we have in hundred rupees denomination.
Yeah.
हमारा घर खर्चा बड़ी मुश्किल से चलता। काला धन उनके पास है, अरबों खरबों पतियों के पास, हमारे पास।
ते खरंच अगदी अ, चांगले डिसिजन घेतले आणि त्याच्यामुळं जो- जो काही का- काळा पैसा आहे तो बाहेर येईल आणि अ, देशाच्या विकासाच्या दृष्टीने हे खूप चांगलं आहे.
प्रॉब्लेम्स तर झालेच आहेत. प्रॉब्लेम्स इन the sense, आता पेट्रोल पंपवरती गेलो पेट्रोल भरायला, तर ते वर लाईक की शंभर सौ का मत भरो, पाँच सौ का भरो, क्योंकि छुट्टा देंगे नहीं हम लोग.
ओके.
तो हम लोग को मीन्स टाकी तर फुल करावीच लागेल त्यासाठी, पण चेंज पण जरुरी आहे.
बरोबर.
कारण की आपले रिझल्ट पाहिजे असेल, चेंज पण मॅन्डेटरी आहे.
केलं हे नव्वद टक्के चांगलं, पण सामान्य माणसांचा पण त्यांनी विचार थोडासा करत तरी करायला पाहिजे.
टीवी में दिखाया था कि you can change money from railway, uh, hospitals, bus station, airports.
Yeah, exactly. Yeah, yeah, yeah.
So same I did, we did yesterday at uh, Station.
Yeah.
They are not uh, denying to receive the money. But they simply say we don't have a change.
Yeah.
अभी में दिखा रहे हैं, इतना बड़ा पूरा गोनी पाँच सौ को नोटों का जला दिया। जिनके पास काला धन है वही जलाएंगे ना।
तुम्हाला काय प्रॉब्लेम क्रिएट होत आहेत का याच्यामुळे?
सध्या म्हणजे ट्रॅव्हलिंगचा जास्त प्रॉब्लेम, कारण की जर कधी अ, म्हणजे आता एमर्जन्सी कोणाची असेल तर त्या हिशोबामध्ये जर फाय हंड्रेड आणि टेन थाउजंडचे नोट्स जे त्यांनी बॅन केलेत, तर ते एमर्जन्सीमध्ये त्या माणसांनी काय करावं हे पण त्यांनी एक ऑप्शन दिला पाहिजे होता माणसांना.
मला तर झालं, ॲक्च्युली माझा आज ब्लड टेस्ट होतं.
अरे बापरे.
तर तिकडे म्हणजे बँकमध्ये नव्हतं माझ्याकडे आता आज सध्या तर सॅलरी नाही होते म्हणून.
अच्छा.
तर ते लोकांनी ॲक्सेप्ट नाही केलं, तर फ्रेंडला बोलून मग मी हे कार्ड स्वाईप वगैरे
कार्ड स्वाईप करायला.
आमच्या गृहिणींचे खूप हाल झाले. बाजारात जाताना विचार करायला लागतो, कारण सुट्टे
हो, कारण कोणीच घेत नाहीये आज पैसे.
नंतर काय?
Shopkeepers are facing a problem.
Yeah.
Grocers are facing a problem.
Yeah.
Medical shop owners also, though they have been told to accept it, they are not accepting it because they themselves may not be able to use it ahead.
अभी देखो, ये ओला गाड़ियां हैं, ये ब्लैक मनी की गाड़ियां हैं।
हाँ.
कितपत काळा पैसा बाहेर येऊ शकतो?
काळा पैसा बाहेर नाही आला तरी ज्या डुप्लिकेट नोट्स वगैरे आहेत, त्या स्क्रॅपमध्ये जातील. तो एक बेनिफिट आहे.
मनी बाहेर येईल तर तुम्हाला खरंच असं वाटतं का की ब्लॅक मनी बाहेर येईल?
आता ज्यांच्याकडे इतका पैसा आहे त्यांना ऑलरेडी टीप तर लागलीच असणार.
हम्म, बरोबर.
की मीन्स बदल तर होणारच आहे, त्यांचे कॉन्टॅक्ट्स असणारच.
हम्म.
तर इतका पण त्यांना इम्पॅक्ट पडेल असं वाटत नाही.
तर मोस्ट ऑफ जास्त इन्कम हा ब्लॅकचा आहे. सो एकदम मोदीजी, मोदी सरकारने काल जो बॉम्ब टाकलेला आहे तो खूप खूप चांगला झाला.
हम तो ये बोलता है, जब से मोदी सरकार आई हमको बर्बाद कर दिया, हम टैक्सी रिक्शे वालों को।
बरोबर आहे की चुकीचं आहे?
नाही, I don't know what exactly it is, बरोबर आहे की नाही आहे की नाही, पण मोदी उसके पॉइंट के हिसाब से he is he is on a very right track. तो त्याच्याबद्दल म्हणजे I mean त्यांच्याबद्दल असं कोणी हे करणं नाही प्रॉपर वाटत.
उन्होंने बोला था कि you know जिसके पास भी मनी है, बाहर आओ, pay your taxes, you know make it white actually.
Loopholes तो रहेंगे, it can't be like foolproof, but it it's a good initiative.
It's a good initiative.
And maybe not hundred percent, but at least eighty to ninety percent I think black money will.
नाही, मी तरी प्रॉब्लेम फेस नाही केला, पण मी बघितलं जागोजागी, लाईक पेट्रोल पंपावर बघितलं पण खूप गर्दी होती.
काय प्रॉब्लेम्स फेस करताय?
आता ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम आहे.
हम्म,
त्यानंतर आता एक चांगलं आहे की हॉस्पिटल्समध्ये वगैरे ॲक्सेप्ट करतात.
हम्म,
आता बँकेमध्ये एवढी मोठी लाईन लावावी लागणार, सकाळपासून क्यूमध्ये आहेत लोक.
हम्म, हम्म.
प्रॉब्लेम्स आहेत भरपूर.
काय वाटतं, खरंच बाहेर निघेल का? कारण आपल्याकडे बऱ्याचशा पळवाटा म्हणतात ना, अशा बऱ्याच पळवाटा आहेत.
त्यांनी विचार करूनच हे प्लॅन केलेला आहे.
चेंज होत आहे चांगल्यासाठी, तर we have to.
तुम्हाला वाटतं हा चेंज चांगल्यासाठी होतं? काय फायदा होईल ह्या याच्यामुळे?
फायदा तर नंतरच माहिती पडणार आहे.
But we are hopeful too.
जैसे कैश बैंक खुलेगा तो हम चेंज करेंगे.
बैंक वालों ने अगर आपको सपोर्ट नहीं किया तो आप क्या करोगे?
क्या कर सकते हैं?
मतलब आपका जो पुढ- आगे का प्लान है वो उसका क्या?
You mention Modi, that's it.
काल हा डिसिजन झाल्यानंतर जवळजवळ एका तासात तर आपल्या व्हॉट्सअपला एवढे जोक्स आले, खूप जोक्स आले. तुम्हाला कुठला शेअर करा असं वाटतं?
मला शेअर करावंसं वाटतो. एक जोक माझ्या मुलाच्या मित्राने पाठवला की अं, हा यावर्षी काय बाबा लग्न करू नका, एकशे एक रुपये
एकशे एक रुपयाच्या वर कोणी आहेर नाही.
विजय माल्याचा.
कोणता?
की I pay all my debts after thirty first December two thousand.
न आवडलं ते गांधीजींवर केले, म्हणजे ते भेलपुरीचं वगैरे करतायत ते नाही आवडलं. शेवटी आपला गांधीजींचा फोटो आहे त्यावर, ते करणं चुकीचं आहे.
चुकीचं आहे आणि ते पण.
इसलिए बोला था चाय वाले को पीएम मत बनाओ, पाँच दस रुपए के नोट के अलावा और कुछ समझ में ही नहीं आता है.
तिचा भाव काय आहे?
मग तुम्ही हवं तर पाचशे ठेवा, ते पन्नास द्या मला, कारण ते कोणीच सुट्टे देत नाहीये.
हा बरं.
काय नाहीये का तुमच्याकडे?
दाखव, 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 दाखव.
हे बघा.
खरं आहे की खोटं आहे हे बघू द्या.
खरं आहे. बघा, खरी वाटते का नोट?
वाटतंय म्हणा. पण काय what is reason, काय कारण आहे की तुम्ही पाचशे तुम्ही एवढे शिकित सुशिक्षित
अहो कोणीच सुट्टे अहो कोणीच सुट्टे देत नाहीये. दोन तीन जणांना विचारलं का?
अरे पण तुम्हाला असं कोणतं काम पडलं की पाचशे मला देत जा तुम्ही हं? हे काय काय काय
मग काय होईल? तुम्हाला काय वाटतं, काय होईल?
नाही, मी पन्नास देऊ शकतो. मी याची अशी तशी करेन कुठेही नंतर.
हा तुम्ही काय करणार याचं मग?
मी त्याचा काय कुठेही घुमीन मी रिझर्व बँकेत पेट्रोल पंपावर जाईल, इकडे तिकडे धावपळ करून त्याचा करावं लागेल मला.
अहो, पण कोणीच घेत नाही.
समजलं ना?
करावं लागेल.
मग आता इथं कुठे जाऊ मी? आता माझ्याकडे फक्त पन्नास रुपये पडले आहेत.
अच्छा, आणि तुमच्याकडे जर पाचशे हजार आले तर मग तुम्ही काय कराल?
पाचशे मी शंभराची नोटं गेली काय हे आता हे साप लिहिलं आहे ना याच्यात.
आता कोणीच घेत नाही ना, काय करायचं तिचं?
का कसं नाही घेणार? वा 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 वा.
को मग ते तर तुम्ही तर म्हणता पेपरमध्ये लिहिलंय रद्द झाल्या म्हणून.
मग हे घेणार आहे इथं इथं लिहिलं आहे ना बाबा, कोणी ना कोणी घेणार आहे. काय सरकारी बसेच्या खिडक्या, सरकारी कंपन्यांची पेट्रोल डिझेल गॅस पंप, रेल्वेच्या तिकिटावर आरक्षण खिडक्या,
अहो मी सकाळी ट्रेनने आले ते तिथे पण म्हणत होते सुट्टे नाही, सुट्टे नाही.
स्मशानभूमी आणि स्मशानभूमीत जायचं. माझी ओळख आहे, स्मशानभूमीत जाऊन पाहिजे मग तिथं. मग
बरं तुम्ही घेणार काय पाचशे आणि मला पन्नास देणार का?
हे घ्या ना.
बरं आहे का, तिकडे कॅमेरा लावलाय, आम्ही शो करतोय.
<laughs>
ते बघा तिथे बसलाय तिकडे. हाय करा एकदा फक्त बघून.
आता काय.
हाय करा काका.
त्यांनी मोदींनी हे केलंय ना, पाचशे आणि हजारच्या नोटा बंद केल्यात ना.
मग पाचशेची नोट चालणार नाही आता? मग तुमच्याकडे पाचशे रुपये नाही आहेत?
नाही, आम्ही क्रेडिट कार्ड
पण मग ज्यांच्याकडे पाचशे रुपये त्यांचं काय? कारण मला सिरियसली खूप भूक लागली. मी सकाळपासून फिरते आणि मला कोणीच, म्हणजे टॅक्सीवाला तर नाहीच म्हणाला, मग मी चालत आले इथपर्यंत. आणि आता तर म्हणजे फारच. मग तुम्ही काय करता? तुमच्याकडे पाचशे हजार नाही आहे, तुमच्या पॅरेंट्सने तुम्हाला दिले असतील ना, मग तुमच्याकडे सुट्टे असतील तर प्लीज ट्राय करा ना.
नाही, आम आम्ही पैसे ना आणलेच नाहीत, आम्ही क्रेडिट कार्ड घेऊन फिरतोय.
मग तुम्ही क्रेडिट कार्डमधून जर काही स्वाईप करून जर हेल्प केली तर खूप बरं पडेल.
I think A T M मधून घ्यायचं नाहीये ते क्रेडिट कार्ड, तो ओनली स्वॅप करायचं आहे.
हां. अच्छा, स्वॅप करायचं आहे. मग इथे कोणी असेल माझ्यासोबत चालेल का?
ओनली.
मी पाचशे रुपये द्यायला तयार आहे. तुम्ही तुम्ही करू शकता ना पाचशे रुपयाचं काहीतरी?
Please try out.
कोणी नाही देणार, खरंच नाही देणार कोणी.
पण का नाही देणार? प्लीज थोडंसं ट्राय आउट करा. तुम्ही मुली आहात, मी मुलांना पण विचारू शकते, पण I thought it's risky. प्लीजच try करा ना. इथे कुठे काही तुम्ही कुठे राहतात?
इथे कोण देणारच नाही, खरंच नाही देणार इथे कोण.
म्हणजे मला मिळेल पाचशे रुपयाचे?
आम्ही लालबागला राहतो.
मग तुम्ही घरी कधी जाणार आहे?
सगळे.
आम्ही आताच जस्ट भेटलो, आता घरी कधी जाणार ते माहित.
आता मग खूप लेट जाणार. आमच्या एका फ्रेंडचा बर्थडे आहे ना, सो आम्ही तिकडे चाललोय आता.
हा.
मग मी येऊ बर्थडेला? तिथे कोणाकडे सुट्टे मिळतील?
I think तिथे <laughs> आम्ही असं.
प्लीज तुम्ही हसू नका, कारण सिरियसली मला खूप भूक लागली. मी सकाळपासून उपाशी आणि कोणीच देत नाही. तिकडे ते फ्रँकीवाला आहे ना, तो पण म्हणाला की आम्ही पाचशे रुपये सुट्टे नाही देणार वगैरे म्हणून.
माझ्याकडे शं शंभर रुपये सुट्टे आहेत.
मग मिळतील मला शंभर रुपये? प्लीज दे ना.
दे ना, शंभर रुपये दे. किती आहे तुझ्या वापरणार?
मला तुझा नंबर द्या, म्हणजे मग मी तुला रिटर्न करू शकते.
नाही, राहू दे. नाही, खरंच नको.
ओके, ठीक आहे, thank you.
Okay, अजून पाहिजे असतील तर सांग.
नको, ओके, it's okay.
नाही म्हणजे.
तिकडे कॅमेरा आहे, आम्ही प्रँक शूट करतो आहे गल्ली बोळचं. <laughs> सो तुमच्याकडे यूट्यूब हे तुझे अ, शंभर रुपये. Thank you, thanks a lot.
Please.
Like, Share, subscribe.
Comment.
Stay with us.